सांगलीत धक्कादायक दुहेरी हत्येचा प्रकार समोर आला आहे. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा निर्घृण खून करण्यात आला असून या चकमकी दरम्यान एका संशयित हल्लेखोराचा देखील मृत्यू झाला आहे. ही घटना सांगली शहरातील गारपीर चौकात घडली असून परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मोहिते यांचा मंगळवारी वाढदिवस असल्याने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याच कार्यक्रमादरम्यान शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या हल्लेखोरांना अचानक मोहितेंवर हल्ला चढवला आणि थरारक पाठलाग करत त्यांचा निर्घृण खून केला. हल्लेखोरांपैकी आरोपी शाहरुख शेख याचा देखील चाकू लागल्याने मृत्यू झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार हा संपूर्ण प्रकार वर्चस्वाच्या वादातून झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. या प्रकरणी आठ जणांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले असून एका आरोपीस अटक आणि काहींना ताब्यात घेतल्याची माहिती सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे.
काल मध्यरात्री सांगली शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत इंदिरानगर परिसरामध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये उत्तम मोहिते नामक व्यक्तीचा खून करण्यात आलेला आहे. ही घटना मयत व्यक्तीच्या घरी घडलेली असून त्यामध्ये एकूण आठ आरोपी आहेत. या आठ आरोपीमध्ये काहींना आता पोलिसांनी ताब्यात, संशयितांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. काही आरोपींचा शोध आम्ही घेत आहोत. त्या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की कोणत्या प्रकारचे अफवा, गैरसमज त्या ठिकाणी पसरू नयेत आणि पोलिसांनी योग्य ते उपाययोजना तात्काळ सुरू केलेली आहे. गुन्हा नंबर पाचशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस हा सांगली शहर पोलीस स्टेशन इथं मयताच्या नातेवाईकाच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आलेला आहे. आणि याच प्रकरणामध्ये असे दिसून येते की या मारामारीची घटना चालू असताना आरोपीला सुद्धा त्या ठिकाणी स्टॅबिंग झालेला आहे, यामधील एका आरोपीला, आणि आज सकाळी त्या आरोपीला सुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलेला आहे. असं याच एका घटनेमध्ये दोन व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस अधिकचा सखोल तपास पण करत आहे. प्राथमिक माहिती बघता त्याच्यामध्ये आरोपींचं आणि मयताचा जुनं भांडणही असल्याचं दिसतं आणि त्यावरून हा खून झाल्याची शक्यता आहे. ही जसं मी आता म्हणतोय की घटना ही बऱ्यापैकी सीसीटीव्ही मध्येही चित्रित झालेली आहे. पोलीस त्याची सखोल माहिती पण घेत आहे, परंतु घटनास्थळावरच जो पहिला मयत आहे त्यांचा आणि आरोपीमधील जो मयत आहे दोघांचाही मृत्यू किंवा जी स्टॅबिंगची घटना आहे ही त्याच ठिकाणी घडलेली आहे. आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी जेव्हा त्यांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथे दाखल करण्यात आलं, त्यामधील पहिला पहिले मयत उत्तम मोहिते यांचा मृत्यू डॉक्टरांनी घोषित केला आणि आज सकाळी दुसरे मयत शाहरुख शेख या व्यक्तीचाही मृत्यू डॉक्टरांनी घोषित केलेला आहे.
गणेश मोरे यांचा रोल काय आहे?
नाही, आता ही सर्व तपासामध्येच सखोल माहिती समोर येईल, आता सांगणं पुरेसं राहणार नाही. तरी याच्यामध्ये आणखीन आरोपी आहेत का, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, हे सर्व आरोपी ताब्यात आल्यानंतरच कळेल.
काल उत्तम मोहिते यांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्तानं त्यांनी घरासमोरच जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यावेळेला त्यांचे काही घरातील सदस्य, नातेवाईक, जवळचे मित्र आणि इतरही काही लोक त्या ठिकाणी होते. त्याच वेळेला आरोपी पण त्या ठिकाणी आलेले असल्याचं दिसतं आणि त्यानंतर ही पुढची त्यांची वादावादीची घटना झाली, ज्याच्यामध्ये स्टॅबिंग झालेला आहे आणि आरोपीचा मृत्यू, फिर्यादीचा फिर्यादीच्या घरातील व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. नाही, त्या ठिकाणी तात्काळ सांगली शहर पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशन प्रभारींनी आपला स्टाफ पाठवला होता, ते स्वतः हजर होते. योग्य तो पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. त्याचबरोबर हॉस्पिटलची सुरक्षा यंत्रणा पण त्या ठिकाणी होती. सर्व सीसीटीव्ही फुटेज आम्ही तपासत आहोत, पण त्या ठिकाणी असं काही प्रकार घडल्याचं सध्या तरी माहिती नाही.